मोहोळ तालुक्यातील नुकसानीचे पंचनामे तातडीनं करा अशी मागणी भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे यांनी तहसीलदार सचिन मुळीक यांच्याकडे केली.
वादळी वारे आणि पावसामुळं मोहोळ तालुक्यातील केळी, लिंबू, आंबा यासह अनेक फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सोबतच अनेक शेतकऱ्यांच्या राहत्या घरावरील पत्रे उडून जाऊन मोठं नुकसान झालं आहे. तसंच काही ठिकाणी शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून सांभाळलेली दुभती जनावरंही दगावली आहेत. पापरी या ठिकाणी वीज पडून एक महिला आणि गायीचाही मृत्यू झाला आहे. दरम्यान पाटकुल, सारोळे, खंडाळी, पापरी, वाघोली, बेगमपूर आदी भागात नुकसानीची पाहणी केल्यानंतर या सर्व दुर्घटनांची गांभीर्यानं दखल घेऊन तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे यांनी तहसीलदार सचिन मुळीक यांच्याकडे केली आहे. ऐन उन्हाळ्यात जपलेल्या बागा निसर्गाच्या वादळामुळं उन्मळून पडत आहेत. फळांची गळती होऊन लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. तलाठी आणि कोतवाल यांनी गांभीर्यानं या संदर्भात पंचनामे केले पाहिजेत. काही ठिकाणी तलाठी हजर राहत नाहीत, त्यांना समज देऊन या घटनांचं गांभीर्य लक्षात आणून देणं गरजेचं आहे. केवळ कागदी घोडे नाचवत दिरंगाई करून पंचनामे करण्यापेक्षा ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या ठिकाणी स्वतः तलाठी गेले पाहिजेत असंही विकास वाघमारे यांनी सांगितलं. दरम्यान मोहोळ तालुक्यातील काही गावांमध्ये भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे आणि भाजप मोहोळ विधानसभा निवडणूक प्रमुख रमेश माने यांनी आमदार राम सातपुते यांना या सर्व नुकसानीची कल्पना दिली. या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी थेट आमदार राम सातपुते यांच्याशी संवाद साधून त्यांच्या भावना सांगितल्या. या संदर्भात शेतकऱ्यांना पूर्णतः मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचा विश्वासही आमदार राम सातपुते यांनी दिला आहे.